नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मला बीजेपीची धोरणे मान्य नाही म्हणत एका माजी आमदारांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्र भाजप नेते आणि माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी रविवारी पक्ष सोडण्याची घोषणा केली आहे. आपण पक्ष सोडत असून 13 सप्टेंबर रोजी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. गोपालदास अग्रवाल यांनी 2019मधील विधानसभा निवडणूक लढण्यासाठी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केल्याचे सांगितले. मात्र कार्यकर्त्यांमुळे त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. गोंदियाचे माजी आमदार अग्रवाल यांनी पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली आहे. जड अंतःकरणाने भाजप सोडत असल्याचे ते म्हणाले, कारण भाजपची धोरणे त्यांना मान्य नाहीत आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी पूर्ण बांधिलकीने काम केले नाही. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केल्याचे गोपालदास अग्रवाल यांनी सांगितले. गोपालदास अग्रवाल म्हणाले की मी भाजप अध्यक्ष JP Nadda यांना पत्र पाठवून पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला आहे. 2019मध्ये विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याअभावी अपक्ष म्हणून उमेदवार विनोद अग्रवाल यांच्या हातून मला पराभव सामोरा जावं लागले. त्यामुळे मी आता पुन्हा एकदा भाजपला सोडचिठ्ठी देऊन काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.